संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. ज्योत्स्ना येसुगडे यांचा नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल, महायुतीचे भव्य शक्ती प्रदर्शन, शिवाजीराव नाईक यांच्यासह नेते मंडळींची उपस्थिती. पलूस नगर परिषद निवडणुकीत महायुतीने आज आपला जोरदार दम दाखवत नगराध्यक्ष पदासाठी श्रीमती ज्योत्स्ना बापूसाहेब येसुगडे यांच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा करत मोठ्या शक्ती प्रदर्शनाने अर्ज दाखल केला. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना या तिन्ही पक्षांच्या महायुतीतर्फे दाखल झालेल्या या अर्जामुळे पलूसच्या राजकारणात नव्या घडामोडींना सुरुवात झाली आहे. सोमवारी दुपारी घेण्यात आलेल्या अर्ज दाखल कार्यक्रमासाठी कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी उसळली होती. झेंडे, घोषणाबाजी, मिरवणूक अशा जल्लोषात हा अर्ज दाखल करण्यात आला. याप्रसंगी माजी आमदार शिवाजीराव नाईक, राष्ट्रवादीचे पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्र अध्यक्ष निलेश येसुगडे, क्रांती साखर कारखान्याचे संचालक दिगंबर पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पोपटराव मोरे, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष प्रशांत लेंगरे, कपिल गायकवाड, दिलीप जाधव, दत्तात्रय पुधाले, जयवंत डाळे, शरद सिसाळ, शामराव धुमके, अशोक मोरे, सागर येसुगडे, सुनील घोरपडे यांच्यासह महायुतीचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
आज पलूस नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्यातर्फे महायुती म्हणून आज ज्योत्स्ना काकी विठ्ठलराव येसुगडे यांचा नगराध्यक्ष पदासाठी आज या ठिकाणी शक्ती प्रदर्शनानं अर्ज भरला. त्याचबरोबर आम्ही 20 जागांसाठी 20 अधिक 20 असे 40 अर्ज त्या ठिकाणी आज दाखल केलेले आहेत आणि प्रचंड उत्साह आज पलूसमध्ये बापूंच्या वरती प्रेम करणाऱ्या सर्व लोकांचा या ठिकाणी आहे. सर्व लोक आवर्जून बापूंच्या स्वप्नातलं पलूस निर्माण करण्यासाठी आजचा अर्ज भरण्यासाठी उत्स्फूर्तपणे या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. त्या सर्वांना या निमित्ताने मी धन्यवाद.
आजच्या या रॅलीच्या निमित्तानं जो पलूसच्या नागरिकांचा उत्साह या ठिकाणी आहे, बापूंच्या वरचं जे प्रेम या ठिकाणी सर्वांना बघायला मिळालं, या सर्वांना पाहिल्यानंतर एक गोष्ट निश्चित आहे की आम्ही येणाऱ्या काळामध्ये पलूसमध्ये नक्कीच परिवर्तन घडवू आणि या सत्ताधाऱ्यांना घरात बसल्याशिवाय, त्यांना घरात बसवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो.
नमस्कार, मी ज्योत्स्ना विठ्ठलराव येसुगडे. बापूंच्या आशीर्वादाने निलेश भैयाच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी महायुतीकडून नगराध्यक्षपदाचा मी अर्ज भरलेला आहे आणि बापूंनी जे काही पलूससाठी स्वप्न बघितलेली होती त्याकरता आम्ही सर्व कटिबद्ध आहे.